नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आता या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिशचे क्वेश्चन्स आणि ॲन्सर्स पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा संच डी आहे. माझ्याकडे संच डी हाचा क्वेश्चन पेपर हा अवेलेबल झालेला आहे. तुम्ही पाहायचं तुमचा कोणता संच आहे. क्वेश्चनचे आकडे हे खालीवर झालेले असतील, तुम्ही क्वेश्चन आणि ॲन्सर हे फक्त चेक करायचे आहे. तर पहा, पहिला क्वेश्चन होता, How will Salim greet Vandana on her birthday? तर या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे एक नंबरचा पर्याय, हॅपी बर्थडे. त्यानंतर पहा, second question, solve the riddle आहे. I can help you to heat and cook different types of food. Who am I? Microwave, refrigerator, blender का चिमणी? तर याचा करेक्ट आन्सर आहे एक नंबरचा पर्याय, मायक्रोवेव्ह. त्यानंतर पहा, third question, arrange the numbers to make the meaningful word. तर या लेटर्सपासून डायनासोर हा मिनिंगफुल वर्ड इथे तयार होतो आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय, तुम्ही ते चेक करायचं आहे. त्यानंतर पहा, fourth question, clock shows the time. तर या क्लॉकमध्ये कोणता टाईम आहे? 4:45 वाजलेले आहेत. मग 4:45ला आपण काय म्हणतो? 4:45 म्हणतो. म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, fifth question, choose the proper punctuation mark in the end of the sentence. That's an excellent idea. तर पहा, हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे म्हणून इथे एक्सक्लेमेशन मार्क असायला हवं, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, sixth question, select the correct option. We should cut our hair. आता इथे आपल्याला प्रॉपर काय वापरायचं आहे? ॲडव्हर्ब वापरायचं आहे. मग पहा, हार्डली, टेरिबली, रेग्युलरली का रिसेंटली? तर regularly. We should cut our hair regularly, म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, सेवन्थ आणि एटसाठी इथे जाहिरात दिलेली आहे. तर हे आपल्याला रीड करायची व्यवस्थित आणि याचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. तर इथे पहा, seventh question, fill in the blanks with correct option. This advertisement is based on. तर ही आहे व्हेजिटेबल्स अँड फ्रुट्स. चार नंबरचा पर्याय तुम्हाला टिक करायचं होतं, गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, eighth question, select the motto for the advertisement. Health is wealth हा तिथे मोटो आहे, म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. नाईन्थ क्वेश्चन पहा, choose the correct alternative for given sentence. तर पहा, Hurray teacher, we want to play kho kho. तर पहा, कॅपिटल एच फॉर हुर्रे. तर पहा, हुर्रेचं फर्स्ट लेटर म्हणजे सेंटेन्सचं फर्स्ट लेटर हा कॅपिटल तर असायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे टीचरचा देखील टी हा कॅपिटल असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. मग पहा, इथे टी फक्त दिलं आहे, मग ओनली येणार आहे का? हे नाही. हे देखील कॅन्सल होणार आहे, हे देखील कॅन्सल होणार आहे, हे देखील कॅन्सल होणार आहे. फोर्थ ऑप्शन हे करेक्ट आहे, capital H for hurray and capital T for teacher, म्हणून चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, 10th question, choose the correct pair from the given alternatives. A flock of bees असतं का? नाही. तर हे आपल्याला कलेक्टिव्ह नाउन्स आपल्याला करेक्टच चेक करायचे होते. बंडल ऑफ चिल्ड्रन हे देखील रॉंग आहे. अ फ्लॉक ऑफ गीज हेच करेक्ट आहे. अ स्वार्म ऑफ डॉग्स नसतं, तर स्वार्म ऑफ कोणाचं असतं? अँट्स. म्हणून दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, 11th question, pick out the missing colour of rainbow. पहा, रेनबोचा आपल्याला मिसिंग कलर सांगायचं आहे. मग पहा, याची ट्रिक आहे रॉय GB IV. मग पहा, आयवरून कोणतं इथे कलर नेम आहे? इंडिगो. मग इंडिगो कुठे दिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो.
त्यानंतर पहा 12th question, choose the correct contracted form of the underline words in the given sentence. मग अंडरलाईन कोणाला केलेलं आहे? एम नॉटला. मग एम नॉटचं शॉर्ट फॉर्म म्हणजेच कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय असतं विद्यार्थ्यांनो? तर याचं शॉर्ट फॉर्म असतं aren't, AREN'T. मग पहा अशा प्रकारची स्पेलिंग कुठे दिलेली आहे? आरंट 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर 13th question, fill in the blank. France is dash European city. तर इथे आपल्याला करेक्ट आर्टिकल सिलेक्ट करायचं होतं. मग इथे करेक्ट आर्टिकल येणार आहे अ, कारण ई जरी वोवेल असला तरी त्याचा उच्चार मराठीतल्या व्यंजनाप्रमाणे म्हणजेच you European असा होतो, म्हणून आपल्याला अ हे आर्टिकल इथे सिलेक्ट करायचं होतं, म्हणजेच आपल्या 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 14th question, observe the diagram carefully and find the answer from the alternatives. Fold the paper in the dash direction. तर पहा इथे आपल्याला ॲरो करून सांगितलेलं आहे अपवर्ड, अपवर्ड करेक्ट असणार आहे. 2 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा 15th question, which of the following is a permission. Permission कोणती आहे हे आपल्याला विचारलं आहे. You are welcome. मग आपण परमिशनसाठी मे आणि कॅन हे वर्ड लक्षात ठेवतो, परंतु इथे पहा विद्यार्थ्यांना इथे सेंटेन्स थोडेसे वेगळे दिलेत. फर्स्ट पहा you R welcome, तर हा तर काही सिम्पल सेंटेन्स आहे. I drink water हे देखील सिम्पल सेंटेन्स आहे. Don't make noise हे काय आहे? डोंट हे काय? ऑर्डर, आवाज करू नका हे ऑर्डर आहे, तर हे काय आहे? ऑर्डर. मग आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. प्लीज कम इन, जरी इथे प्लीज असला तरी पण ते काय आहे? परमिशन इथे ग्रँट केलेली आहे, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 16 ते 18साठी इथे पॅसेज रीड करायचं आणि पॅसेजवर आधारित आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे होते. तर पहा ह्या पॅसेज आपल्याला रीड करायचं. A dictionary is a must for student. डिक्शनरीवर आधारित हा काय आहे? पॅसेज आहे. You can begin with a simple attractive dictionaries and then learn to use more difficult ones later. So the next time you come across a difficult word, don't, पहा इथे काय दिलेलं आहे? Don't fret, just look it up in a dictionary. तर पहा डिक्शनरीवर आधारित हा पॅसेज होता. मग आता पाहूयात question. What is a must for student? What is a must for student? A dictionary. 4 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, find the opposite word for easy. इझीचा opposite काय असतं? डिफिकल्ट. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा 18th question, fill in the blank with the correct alternative. One can begin with a dash dash dictionaries. Simple, attractive हे दोन्ही इथे शब्द वर्ड्स येणार आहेत, म्हणून तुम्हाला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 19th question, तर पहा हे पेअर्स आपल्याला करेक्टली मॅच करायचे होते. मग टर्नसाठी कोणतं वर्ड येणार आहे? Turn left, climb up, go down. मग पहा 1B second A, 1B second A आणि थर्ड सी कुठे दिलेलं आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये, 1B second A third C, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहूयात पुढील क्वेश्चन.
Fill in the blanks. Joseph has a brand dash bicycle. Brand new. New हा वर्ड इथे काय होणार आहे? सुटेबल होणार आहे बायसिकलसाठी. करेक्ट ॲडजेक्टिव्ह होणार आहे. KNEW new म्हणजे हे काय वर्ब आहे, माहीतच नाही. नाऊ येणार नाही, नो देखील येणार नाही, म्हणून 2 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. होमोफोन्सवर आधारित हा क्वेश्चन होता. त्यानंतर पहा 21st question, select the rhyming word for the correct action word from the given table. तर या टेबलमधून आपल्याला आधी करेक्ट ॲक्शन वर्ड तुम्हाला शोधायचं आहे आणि त्या ॲक्शन वर्डसाठी सुटेबल होणारा आपल्याला रायमिंग वर्ड पर्यायातून शोधायचा होता. मग इथे पहा करेक्ट ॲक्शन वर्ड आहे डिग. डिगचा अर्थ असतो खणणे, जमीन खणणे. मग पहा डिगसाठी आपल्याला काय करायचं आहे? रायमिंग वर्ड शोधायचं आहे. मग पहा कुठे आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये फिग, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 22nd question, fill in the blank. Dash no my mobile is ringing. मग पहा इथे सुटेबल वर्ड कोणता येणार आहे? Oh. Oh no my mobile is ringing. Second ऑप्शनला तुम्हाला गोल करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct ordinal number for December. तर पहा डिसेंबरसाठी ऑर्डिनल नंबर आपल्याला सांगायचा आहे. मग डिसेंबर हा वर्षाचा कितवा महिना आहे? 12वा. 12ला आपण 12 म्हणतो. मग आता 12चा आपल्याला ऑर्डिनल नंबर सांगायचा आहे. 12 काय आहे? कार्डिनल नंबर. इथे आपलं ऑर्डिनल नंबर सांगायचा आहे. मग 12चं करेक्ट ऑर्डिनल नंबर आहे 12th. तर स्पेलिंग तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. तर याची स्पेलिंग आहे TWELFTH. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर हे बऱ्याच वेळा मी कम्युनिटी पोस्टमध्ये देखील तुम्हाला विचारलं होतं आणि व्हिडिओमध्ये देखील आपण बऱ्याच वेळाचं डिस्कशन केलेलं आहे. त्यानंतर पहा 24th question, find the shape of the dice used in ludo game from the given alternative. Ludo गेममध्ये वापरला जाणारा जो काही डाईस आहे तो कशा शेपचा असतो? तर तो असतो क्यूब शेप. मग पहा कुठे दिलेला आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे? 2 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा लास्ट क्वेश्चन इंग्लिशचा, look at the chart and find the correct option. तर पहा इथे वर्ड दिलेलं आहे लेग. लेग म्हणजे पाय, म्हणजेच आपल्याला लेगचे पार्ट्स इथे दिलेले आहेत. हील, नी, थाय. हील म्हणजे टाच, नी म्हणजे गुडघा, थाय म्हणजे मांडी. मग आता सुटेबल वर्ड इथे कोणता आहे? फिस्ट. फिस्ट येईल का? नाही. फिस्टचा अर्थ मूठ होतो. जॉ म्हणजे जबडा येईल का? नाही. स्टमक पोट येईल का? नाही. तर काय येणार आहे? टोज. टोज म्हणजे काय? पायाची बोटे. म्हणून आपल्या 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिशचे सगळे ॲन्सर्स पाहिलं. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीचे देखील क्वेश्चन आणि ॲन्सर्स पाहणार आहोत. तर आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.